तरुण पिढीमध्ये साहसी वृत्ती निर्माण व्हावी, निसर्गाबद्दल ओढ वाढावी आणि आरोग्य संवर्धन व्हावं या उद्देशानं युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी पुढाकार घेऊन KM adventure trek आयोजित केला होता. त्यामध्ये Kolhapur सह पुणे, मुंबई, नाशिक, संभाजीनगर, नागपूरमधून आलेले सुमारे 1000पेक्षा अधिक तरुण तरुणी सहभागी झाले होते. Kolhapur जिल्ह्यातील खेडगे इथं झालेला हा ट्रेक संस्मरणीय ठरल्याचं अनेकांनी सांगितलं.
युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी पुढाकार घेऊन भुदरगड तालुक्यातील खेडगे परिसरात KM adventure ट्रेकचं आयोजन केलं होतं. Kolhapur सह संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या सुमारे 1000 तरुण तरुणींनी रविवारच्या ट्रेकमध्ये सहभाग नोंदवला. निसर्गाबद्दल आत्मीयता वाढावी, तरुणाईमध्ये साहसी वृत्ती वाढावी आणि आरोग्याबद्दल जनजागृती व्हावी यासाठी या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी पहाटे 6 वाजता तरुणाईनं खेडगे गावाकडे प्रयाण केलं. सुमारे 8 किलोमीटर चालण्याच्या या ट्रेकमधून निसर्गाशी जवळीक साधण्यात आली. एका धबधब्याचं दर्शन घेऊन दुपारी सुमारे 1000 तरुणांची जंगलातच जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. तसंच काही स्पॉट गेमही घेण्यात आले. कृष्णराज महाडिक यांनी ट्रेकमधील सर्व सहभागी तरुणांशी आपुलकीनं संवाद साधत Kolhapur जिल्ह्याच्या निसर्ग संपदेविषयी आणि इतिहासाबद्दल माहिती दिली. एक दिवसाच्या या ट्रेकमध्ये dhananjay mahadik युवा शक्तीचे कार्यकर्ते, भाजपाचे भुदरगड तालुक्यातील पदाधिकारी सुद्धा सहभागी झाले होते. या ट्रेकमधून एक संस्मरणीय अनुभव मिळाला अशी भावना अनेकांनी व्यक्त केली.